हे बाय, तू सांगत तसं करा.
छोटा हात आला, छोटा हत्ती, छोटा हत्ती, एक मोठा हात.
काय आलं रे? नमस्कार मंडळी, माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं अगदी मनापासून स्वागत करते. गुड आफ्टरनून सर्वांना.
Hi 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 hi.
हां, हाय करता. तर मी रुपाताईंच्या पार्लरमध्ये आली आहे. आज यांचे ना फोटोशूट करायचं वीराचं. त्या दिवशी ashadhi ekadashi दिवशी ना मम्मीकडे होतो आम्ही आणि खूप खूप पाऊस चालू होता. उद्या ekadashi आहे पुन्हा. तर दोघांचे ए ओरडू नको. तर छान आता नवर वगैरे आणले, परीला पण तयार करायचं. परीचे फोटोशूट केलं होतं, पण मग आता परत त्यांचं करायचं. शिवचं केलेलं नव्हतं फोटोशूट, मग आता करायचंय. ए दीदी, नाच नाही करायचं.
मामी
नवर आणायला गेले. हा हा ना, नवर.
नव्वद दोन आणले का?
तू ड्रेस नाही केला का परी? विचित्र पोरी या. बरं चला, आता ना रुपाताईंकडनं मला आयब्रोज पण करून घ्यायचे, थ्रेडिंग करून घ्यायची आहे. त्या दिवशी करायचं होतं पण नाही केली यांच्या बड्डेच्या दिवशी. थ्रेडिंग पण करून घेते. आणि ना मी ना झोपलेली होती, त्याच्यामुळे अवतार असा आहे माझा थोडंसं, कारण ऊन खूप पडतंय त्याच्यामुळे दुपारी ना किती नाही म्हणतं तरी कंटाळा येतोच. काम आवरल्यावर थोडंसं आराम केला. मग आता मस्त छान आवरणार आहे दोघींचं, नवर वगैरे घालणार आहे लुक. तर तुम्ही बघाच आता पूर्ण व्हिडिओ स्किप न करता. हो ना मीरा?
मुलांची हौस असते आणि नेमकं मागची ekadashi होती ना आपली मोठी ekadashi, त्या दिवशी खूप पाऊस पण होता. मम्मीकडे होती, वीराचे कपडे बांगड्या काहीच नव्हतं, शिवचे पण नव्हते. तर मला पण अशी खूप हौस आहे आणि मुलांना पण असं छान वाटतं. मग ज्या गोष्टी आपल्याला नाही भेटल्या ना त्या आपल्या मुलांना भेटल्या पाहिजे. म्हणजे मम्मीने आमच्यासाठी भरपूर गोष्टी केल्या, पण असं प्रत्येकाला वाटतं. म्हटलं चला आज photoshoot करूया.
I शॅडोचं
आणि आम्ही दोघं सेम आहे ना मामी? वीरा आणि तुम्ही सेम आहे आणि दादू आणि पप्पा मामी सेम आहे.
हा हा ना,
वाव, पण दाखवते मी.
धर पकड,
घे हातात.
इथं पकड. हम्म. टेकून घे मागे.
मामी लुकडीच आहे.
हा ना, आज जेवत नाही ती, लुकडीच आहे बाय ना.
आणि पाच मला तरी
<laughs> खाली नको उडू ब्लाऊज फाटल.
चाललं. लिस्ट आता
नॉर्मल.
मला फेवरेट लावली का नाही मला आवड. आणि लिप्स बी बारीक यायचे आहे ना. वन वन सॉरी.
बर म्हणजे बघू राहिली.
ती आणि पप्पा मामा कधीच सॉरी बोलू शकत नाही.
आहे ना आदिवासी, पण आपल्या इथला ब्रँड आहे आणि तो नाशिक रोडला आहे ना, बिटको सिग्नलला, तिथं हत्तीपत्तीच आहे त्यांचं.
आम्ही म्हणजे ज्यांच्याकडून घेतलं ना तेच माणसं, जी बाटलीवर माणसं ना तेच माणसं ते द्यायला भरून.
डोळे
हा ना,
कसं करता होतं?
बघू बाबू.
बाई ते लई प्रकारचं कांदा पण राहतो बरं का, कांदा पण टाकतात त्याला.
हो कांदा मी पण का टाकते कांदा त्याला बघा.
ए- एवढा छोटा बारीक कांदा असतो तो तिकडचा वेगळा कांदा आहे ते ते त्याला टाकायचा.
रुपातो
ऐका ना तुम्ही, म्हणजे त्यांचे केस
थांब घालून देते एकदा इकडलं का तिकडं बघ.
छान दिसते.
मला लावायचं
लागलं
झालं का?
बघू.
चला आपल्या वारकऱ्यांचं तर आवरून झाले छान मस्त. तर इथे ना टिकलेली होती रुपा, त्यांना म्हटलं मी त्यांना आहे ना ते हे लावतात ना vitthal ला वगैरे असं छान मस्त रुक्मिणीला तसं लावा, तर खूप छान दिसतं आणि मला तर खूपच आवडले. तुम्हाला कसे वाटले आपल्या छोट्या दोघीजणी रुक्माई म्हणा किंवा वारकरी म्हणा, तर नक्की कमेंट्स करून सांगा.
मी अशी ना छान सिम्पलच तयार झाली आहे, कशी झाली नक्की सांगा कमेंट्स करून. तर रुपाताई परत आहे ना मला सोडून गेलात, म्हणजे सोडून म्हणजे इथं आहे ना लक्षात आलं की नेमकी vitthal ची रुक्माईची मूर्ती आहे ना ती घरी राहिली असं, ते आणायला गेले आता परत घरी. मी चालली आता पोरींना नाही ना हे घेऊन आले होते पुढे फोटोशूट करण्यासाठी, कारण की दादा येत आलेत ना फोटोशूटसाठी, तर त्यांना काहीतरी ऑर्डर आहे परत त्याच्यामुळे. तर मला ना हेअरस्टाईल रुपाताईंनी करून दिली, मेकअप मीच केला. मग मेकअप काय आपला daily चाच आहे, साधाच केलं आहे मस्त छान पाच मिनिटामध्ये रेडी. पण खरंच छान वाटते मला, खरंच छान वाटते. नक्की कमेंट्स करून सांगा कशी दिसते. आणि खण पॅटर्नची साडी आणि हेअरस्टाईल मला रुपाताईंनी अशी पटकन करून दिली, त्यांना म्हटलं काहीतरी करून द्या, तर पार्लर आहे त्यांचा एवढ्या दिवसाचा एक्सपिरियन्स आहे, मग छान अशी करून दिली त्यांनी मस्त वेणी वगैरे. बॅग हातात आणि मी चालले मस्त आता तुमच्याशी गप्पा मारत मारत. तिकडे आमचं आहे ना फोटो सेशन चाललंय <laughs> बघा, आमच्या दोघी जणी छोट्याशा रुक्माई आणि तरी अजून आहे ना शिवला तयार करायचे, तो झोपलेला होता ना, झोपेतून उठलाय तो आता, तेव्हा आजी तयार करते त्याची त्याला.
छोटा हात आला, छोटा हत्ती, छोटा हत्ती, एक मोठा हाती घेऊन
काय आलं रे?
ये तिकडे बघ का आला बू आला बू. इथं बघ मेकअप करायचा.
बू ये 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 ये
वाव छान रे.
ढोल्या. आम्ही कसे दिसतोय?
हॅलो,
तर आमच्याकडे काही तुळशीची माळ नाही आहे, घरी होती है ना ढोले.
अगं काय नाही, हा म्हणे पैसे नाही घेतले त्याला, मी शंभर बोलले होते. आम्हाला सहज आहे ना घरी फोटो काढायचे होते
काय तुम्हाला लावायचे होते?
म्हटलं.
पप्पाचा बी करा फोटोशूट.
बिस्किट त्याला.
घरातून घेतलं त्यांनी किचनवर.
हा नाही नाही पण आहे ना आम्हाला फक्त घरीच फोटो काढायचे होते, असं काही कार्यक्रम ना.
खायचंय तुला? विराज तोंड पा.
लय मोठी होईल
हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे,
बरे तिकडं नका.
ती. सारखं बरं त्याच्या मागं कोणीच उभं नका राहू, पटापट घ्यायला.
कोणीच नका उभी. ए ते सणाचं पातीला काढलं. ए तू पुढे उभी राह.
इकडं दादू
वाव घे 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 घे,
तू एक तर तुझा मोबाईल दाखव त्याला, तो इकडे बाजार नाही.
तू पुढे जा ना.
थांब. शिव
ए vitthal vitthal करा, vitthal vitthal
vitthal करा, vitthal करा.
इकडे माहिती काका, ते काका
vitthal.
हा हा हा
आ या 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 या.
ए, पुढं नको ना येऊ तू.
तिथं बरं आहे ना दादू.
जरा तिकडे पाय बरं काका ग, तिकडं तिकडं मावश
असं वाटत
ए अरे दाद्या,
ए तिथं बघ काय
अरे भू आहे तिथं. इथं काय पाहिजे ना, इथं इथं भू आहे, इथं भू तिकडं बाय, तिकडं बाय,
आबू आहे, आबू.
टोपी घाललं बाबा त्याला, टोपी त्याच्यावर ठेवून दे.
तिकडं
बो आला.
मध्ये बसव दोघींना सगळं.
ये मागे येईल त्याच्या. ए ए तू इकडून बसतो, तुमच्या मध्ये येऊन बसाल बरोबर.
झाड ना छान येतील.
हा ठेव मूर्ती खाली तुम्ही.
परे तू इथं बस, तू इथं बस, तू
हा
बसा चला.
बस, तू त्याला बसू तुम्ही. अगं बस नाही इकडून, धर हे. धर असं
हा ये. हा तू तू टाळ धर का असं, तू टाळ धर.
आणि चाल रे, जाय तू प्रथमेश, तू राय पोझिशनला बस जा ना, माग बस आणि बस अंदर धर ना बस.
हा दे धर मूर्ती घेऊन बघ.
ए याच्याकडे लक्ष ठेव ना सारखा जवळ.
हा हा सरक. हा आले वा वा वा, इधर देख.
ऐका ना,
ए इकडे ये ना रुपाली.
हा
अगं हसा ना.
अगं दात दाखव ना.
तोंड उघड.
ए एवढं एवढंच.
हा चल चल परी घे एक आणि चल त्या दोघी
तू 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 गो होलो.
हॅलो मिटून घे बाळा. हा
तिला डोळे दाखवून गार फोटो काढते ती.
ती डोळे, ती एक डोळे झाकी ती एक तोंड झाकी ती.
प्रथमेशाला
थोडं आहे ना असं खेच.
हा
हा बरं.
हा हा व्हेरी गुड.
हा अशी माझे तू अशी गोळा, अशी गोळा नको, मान सोड आणि मागे सरक फक्त थोडी अशी होय ना.
हा
रुपाली बाजूला.
हा अशा हात ओढ तिचे, फक्त सोडू नका, फक्त सोडू नका. ठीक माझ्याकडे नको बघू, परीकडे बघ. हा आणि आता ह्या काकांकडे बघा.
बघा इकडे.
हा ताट होय अशी.
तोडायची ऍक्शन करा ना. दात दाखव ना.
दीदी वीरा हस ना जोरात जरा.
हा हा, दात दाखव. परी अशी बळच नको.
थांब ना ग दोन मिनिटं दीदी.
इकडे पाय.
आज तू बघ आधी लावून राहिली.
हा, घ्या आता. हा, घे, घे, घ्या आता. हा, घे, हा, घे आता. हा. सर्वांनी. शिवा
हे बाई, आज तू सांगत तसं करा,
मी पुढं करते, तुम्ही मागे करा. हा, इथे जवळ या.
तोडून टाकील दांडे, तोडून टाकील
हा हा.
पण तू तोडशील दादा.
दांडे, दांडे तोडून टाक.
आणि गोल फिरा, तिथंच गोल फिरा, असं असं करा तुमचं.
बाबाने चष्मा घालून घेतला. हा आता ना पोरींची रील्स काढत होती मी, व्हिडिओ छोटेसे व्हिडिओ काढत होती शॉर्ट व्हिडिओ हे करण्यासाठी. त्या पाऊस आला लगेच आमच्याकडे आज. किती थंड आहे हा पाऊस. ओ पाऊ आला पाऊ.
आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा. तर हा चला आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते.
सबस्क्राईब करा.
छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सर्वांना bye Bye.
Bye bye bye.